नमस्कार, आपण पाहत आहात ब्रम्हास्त्र न्यूज अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. बदनापूरमध्ये सकल हिंदू समाज बांधवांचा मोर्चा काढत रास्ता रोको, जय श्रीरामच्या घोषणांनी दणाणला परिसर. बांगलादेशच्या अध्यक्षांचा जाळला पुतळा तसेच तहसीलदारांना दिले निवेदन. बांगलादेशमधील हिंदू नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात राज्यात आज ठिकठिकाणी हिंदू बांधवांतर्फे मोर्चे काढण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जालन्यातील बदनापूरमध्ये देखील सकल हिंदू समाज बांधवांनी भव्य मोर्चा काढत रास्ता रोको केला. जय श्रीरामची नारेबाजी करत यावेळी बांगलादेशच्या अध्यक्षांचा पुतळा हिंदू बांधवांकडून जाळण्यात आला. शेवटी मोर्चेकऱ्यांनी तहसीलदार अश्विनी डमरे यांना निवेदन सादर केले. दरम्यान यावेळी आमदार नारायण कुचे, डॉक्टर रामेश्वर पाटील, ॲडव्होकेट बालाजी वाघ, यश दुधानी, पवन झारे, सूरज लड्डा, नवनाथ गव्हाणे, निलेश ओडेकर, करण अंबोरे इत्यादींसह असंख्य हिंदू बांधव सहभागी होते.
नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे ब्रम्हास्त्र न्यूज मध्ये. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर रामेश्वर पाटील. आज अ, बा- बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंवरती अत्याचार झाले होते अल्पसंख्याक हिंदूंवरती, त्या निषेधार्थ आज बदनापूरमध्ये रास्ता रोकोही करण्यात आला व मोर्चाही काढण्यात आला व अ, निवेदनही देण्यात आलेले आहे तहसील कार्यालयामध्ये. तर अ, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आज दहा डिसेंबर म्हणजेच जागतिक मानवाधिकार दिन. या निमित्ताने संपूर्ण भारतभरात आणि त्याच अनुषंगाने बदनापूरमध्ये देखील हजारो हिंदूंच्या उपस्थितीमध्ये आज आपण बदनापूरच्या तहसीलदारांना, माननीय तहसीलदारांना निवेदन देऊन बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूवरील अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करावा. ज्याप्रमाणे भारत देशाने पाकिस्तानमध्ये हस्तक्षेप करून बांगलादेशची निर्मिती केली होती, त्याचप्रमाणे बांगलादेश आपल्यावरचे उपकार विसरला आहे आणि आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी राहणाऱ्या हिंदूवर अत्याचार करण्याचं धाडस बांगलादेशमधले जिहादी करत आहेत. या जिहाद्यांना उत्तर देण्यासाठी भारतामध्ये राज्य करत असणाऱ्या हिंदुत्ववादी सरकारने पुन्हा एकदा कठोर पावलं उचलावीत अशी आमच्या सकल हिंदू समाज समाजाची मागणी आहे. आणि हीच मागणी माननीय पंतप्रधानांपर्यंत पाठवण्यासाठी आज आम्ही बदनापूरमध्ये विशाल हिंदूंचा मोर्चा आणि या ठिकाणी रास्ता रोको करून माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. आणि आम्हा सर्व हिंदूंना आशा आहे की माननीय पंतप्रधान मोदीजी बांगलादेशातील आमच्या हिंदू बांधवांना लवकरात लवकर त्या ठिकाणी होत असलेल्या अत्याचारापासून सुटका करून देतील आणि बांगलादेशला चांगला धडा शिकवतील. जय श्रीराम.
जय श्रीराम. तर आ- आता सध्या म्हणजे बांगलादेशमध्ये जे अ, हिंदूंवरती अत्याचार होत आहे त्यामध्ये अ, शंभराहून अधिक जे हिंदू आहेत त्यांचं म्हणजे अ, ते मृत्यू पावलेले आहेत. आणि अ, भारतामध्ये सध्या हिंदूंचं म्हणजे बीजेपीचं सरकार आहे, भाजपाचं, तर अ, भारत सरकारची काय भूमिका या म्हणजे या- या संबंधात असली पाहिजे असे तुम्हाला वाटते?
नक्कीच बांगलादेशमध्ये शंभराहून अधिक हिंदूंचा मृत्यू झाले आहे, दोनशेहून अधिक हिंदूंच्या घरावर हल्ले झालेले आहेत, अनेक हिंदूंची मंदिरं पाडलेली आहेत. आणि जसं आपण म्हटलात की भारतामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि त्यामुळे या सरकारकडून आम्हाला जास्त अपेक्षा आहे की ज्याप्रमाणे इंदिरा गांधींनी एकेकाळी पाकिस्तान चे दोन तुकडे केले, त्याचप्रमाणे भारत सरकार, आम्ही सगळे समजतो की हिंदूंच्या संरक्षणासाठी, जगभरातील हिंदूंच्या संरक्षणासाठी भारत सरकार कटिबद्ध आहे आणि म्हणून आंतरराष्ट्रीय प्रेशर नक्कीच हा आंतरराष्ट्रीय विषय आहे, तरी सुद्धा भारत सरकार जर युक्रेन रशियाचं युद्ध आम्ही थांबवू शकत असलो तर माननीय पंतप्रधानांनी बांगलादेशमध्ये सुद्धा हस्तक्षेप करून त्या ठिकाणी असलेल्या हिंदूंना सुरक्षित केलं पाहिजे.
ठीक होते डॉक्टर रामेश्वर पाटील, मी वरद दायमा, ब्रम्हास्त्रा न्यूज.
वंदे वंदे. आपण बघत आहोत बंधूंनो, मागील काही दिवसांपासून जो बांगलादेश आहे तो जळत आहे. आज जगभरामध्ये जागतिक मानव अधिकार दिवस साजरा केला जातोय आणि त्याच ठिकाणी याच जगामध्ये एक देश, एक अल्पसंख्याक समुदाय आज संपूर्ण पेटत आहेत. त्या ठिकाणी कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे आमचं आज भारत सरकारला विनंती आहे, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना विनंती आहे की तुम्ही जगातील सर्व हिंदूंना प्रोटेक्ट करण्याचं काम हे भारत सरकारने केलं पाहिजे. कारण भारत असा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये सर्वाधिक हिंदू आहे आणि या देशाचे पंतप्रधान देखील हिंदू आहे. म्हणून जगातील जिथे जिथे हिंदू असेल त्या संपूर्ण हिंदूंची संरक्षणाची जिम्मेदारी आणि एक प्रोटेक्शन लॉ हा भारत सरकारने आंतरराष्ट्रीय स्तरावर बनवला पाहिजे. आज याच आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही या सर्व गोष्टीमध्ये हस्तक्षेप करावा. त्या ठिकाणी होत असलेल्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार त्वरित थांबावे. त्या ठिकाणी मंदिरं तोडल्या जात आहेत ते थांबावे. आया बहिणींवर अत्याचार होत आहेत ते थांबावेत. त्या ठिकाणी साधू संत महंत चिन्मयदास स्वामीजी यांना काही दिवसापूर्वी बेकायदेशीररित्या अटक झालेली आहे, ती देखील थांबली पाहिजे. त्यांची तात्काळ सुटका झाली पाहिजे. याच मागणीसाठी आपण आज सर्व देशभर विश्व हिंदू परिषद, संघ परिवार, सकल हिंदू समाजाला एकत्रित घेऊन आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आपली हीच मागणी भारत सरकारकडे आहे आणि ती मागणी आजच्या या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची.
भारत माता की भारत माता की.